हे अंगठा देऊन राजकारण. पण इथे जे हुशार निवडून गेले सगळेच आहे, मी कोणाचं नाव नाही घेणार, पण आपला जिल्ह्यामध्ये किती टक्के भरती करायला पाहिजे हे आपले लोकप्रतिनिधींना माहिती नाही. तुम्हाला सांगून देतो, तुम्ही जे बोलले त्या त्या शब्दावर बोलतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 22% आरक्षण आहे आदिवासींना. किती? 22%.
22%.
या महाराष्ट्रामध्ये तीन जिल्हे आहेत, नंदुरबार, पालघर आणि धुळे. त्याच्यामध्ये आपल्याला आरक्षण आदिवासींना 22% आहे, पण आजपर्यंत आपल्याकडे 7% भरतात.
सर, गव्हर्नमेंट
तुम्ही जे वंचित राहता, त्याच्यात ते जे राज्यकर्ता आहे त्याच्यात मी बी आलो. हे सगळ्यांची चूकमुळे आपल्याला 60% भरता आणि उर्वरित जे आहे ते दुसरं समाज, म्हणून जे 22% आहे, आपली भानगड तेच आहे. जेव्हा OBC समाजच्या मुलाने कोर्टामध्ये गेला, त्या दिवशी त्याने सांगितले, 10, 20, 30 हे तुम्हाला देतो, 10, 20, 10, 20, 30 तुम्हाला देतो आणि बाकी आम्ही घेऊ. त्या दिवशी मी स्पष्ट, राजेश दादा होते, राजेश दादांना आपला शिरपूरवाला आमदार होता पावरासाहेब, ते आम्ही तिघं होतो. त्यांना सांगितलं, आपल्या जिल्ह्यामध्ये 76% आदिवासी समाज आहे, तर आपल्याला 60% नाही तर 50% पाहिजे, 30मध्ये जमणार नाही. तर तेव्हा तो ठाकूर म्हणून आहे OBC समाजाचा लढणार, तो म्हणे तुम्हाला 22%. मी सांगितलं, GR दाखव, 22% कागदावर आहे, आजपर्यंत आमच्या जिल्ह्यामध्ये 22% आरक्षण दिला नाही. तर हे सुद्धा दुर्दैव आपलं आहे. पण मी इथे थांबणार नाही. हे जे एक एक मुद्दा जसं जसं मला समजतो तसं तसं आपण करून घ्यायची जबाबदारी आपली सर्वांची.
नंतर करून आमची बाईट पूर्ण करून दे.